कुत्र्याच्या भीतीने जीव वाचवण्यासाठी पळत सुटलेली साळंदर वाकुर्डे खुर्द, तालुका शिराळा येथील एका बंदिस्त नाल्यात अडकली. शुक्रवार दिनांक आत अठरा ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजता सुरू झालेले हे थरार नाट्य पहाटे अडीच वाजता संपले. वन विभाग आणि प्राणीमित्रांनी साडेचार तासाचे अथक प्रयत्न करत ड्रिल मशीन, कॉन्क्रीटचा नाला फोडून या मुक्या जीवाला जीवदान दिलेले आहे. या बचाव कार्यात साळिंदराचे काटे लागल्याने दोघे जण जखमी झालेले आहेत. याबाबतची मिळालेली अधिक माहिती अशी की शुक्रवारी रात्री काही कुत्रे एका साळिंदराच्या शिकारीमागे लागले होते. जीव वाचवण्यासाठी ही शा साळिंदर सैरावैरा पळत सुटली आणि गावातील तीस फूट लांबीच्या बंदिस्त नाल्यात शिरली. मात्र नाल्यात गाळ अधिक असल्याने आणि नाला अरुंद असल्याने ती आतमध्येच अडकून पडली. ही बाब लक्षात येताच प्राणीमित्र आणि वन विभागाला तत्काळ पाचारण करण्यात आले. रात्री दहाच्या सुमारास बचाव बचाव कार्याला सुरुवात झाली. नाला कॉन्क्रीटचा आणि अरुंद असल्याने साळिंदरला बाहेर काढण्यास अडथळे येत होते. अखेर रात्री उशिरा ड्रिल मशीन आणि घनाच्या साहाय्याने नाला फोडून फोडण्याचा निर्णय घेण्यात आला. काळजीपूर्वक नाला फोडून साळिंदरला कोणतीही इजा न होऊ देता बाहेर काढले. पहाटे अडीच वाजता हा सर्व थरार बचाव कार्याला यश आले. या संपूर्ण मोहिमेला वनरक्षक दत्तात्रय शिंदे आणि पा प्राणीमित्र धीरज गायकवाड यांना साळिंदराचे काटे लागल्याने ते जखमी झाले. वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अनिल वाजे, वनरक्षक दत्तात्रय शिंदे, सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सचे प्राणीमित्र धीरज गायकवाड, पंकज कदम, सुभाष पाटील, मारुती पाटील यांनी हे बचाव कार्य यशस्वी करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. सुखरूप बाहेर काढलेल्या या साळिंदरला नंतर त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले.